बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राज्यातील हाय व्होल्टेज बारामती मतदारसंघात बोगस मतदान होत असल्याचा आरोप शरद पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांच्या आई शर्मिला पवार यांनी केला आहे. दमदाटी करून मतदान घेतलं जात आहे, ते कुणाचे कार्यकर्ते होते माहीत नाही, पण नक्कीच घड्याळाचे होते हे मी सांगू शकते, असं शर्मिला पवार यांनी सांगितलं. तर अजित पवार यांनी या आरोपाचं खंडन केलं आहे. बारामतीत बोगस मतदान झालं नाही, तक्रारीमध्ये काहीही तथ्य असेल तर काही अर्थ आहे, माझे पोलिंग एजंट धमकवण्याची भाषा करणार नाहीत, असंही अजित पवार म्हणाले. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी राज्यभरात शांततेत मतदान सुरू आहे. मात्र काही ठिकाणी मतदान प्रक्रियेत गालबोट लागला आहे. अनेक ठिकाणी बोगस मतदानाच्या तक्रारीही मिळाल्या आहेत. बारामतीमध्येही असाच प्रकार समोर आला आहे. शर्मिला पवार म्हणाल्या की माझ्यासमोर एका व्यक्तीने मतदान केंद्रावर दमदाटी केली. तो जणू काही स्वतःच्या घरचे लग्न असल्यासारखं या बसा वगैरे सांगत होता. खानाखुणा करून मतदारांशी बोलत होता. काय संकेत देत होता माहीत नाही. आम्ही आक्षेप घेतला आणि असं न करण्याची विनंती केली. आमचा मोहसिन त्यांना तेच सांगत होता, पण त्याला त्याने धमकी दिली. मग पोलिसांनी त्याला लगेच बाहेर काढलं. त्यानंतर मी बाहेर आले. तिथे गेटच्या बाहेर आतल्या व्यक्तीच्या मोठ्या भावाने तुला मी बघून घेईन अशी धमकी दिली. ते कुणाचे कार्यकर्ते होते माहीत नाही, पण नक्कीच घड्याळाचे होते हे मी सांगू शकते. मी याबाबत निवडणूक अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देत आहे. आता ते CCTV footage delete केलं जाण्याची भीती आम्हाला वाटत आहे, असंही शर्मिला पवार यांनी म्हटलं आहे. 23 नोव्हेंबर रोजी राज्यात सत्ता परिवर्तन होईल आणि मतदार यंदा निवडणुकीत आघाडीला साथ देईल. मी काही ज्योतिषी नाही, पण आम्हाला बहुमत मिळावे असं वाटतं. अजित पवार यांनी 160 नाही तर 270 आणि 280 जागा महायुतीच्या निवडून येतील असं सांगितलं पाहिजे होतं, असा टोमणा खासदार शरद पवारांनी पत्रकारांशी बोलताना मारला. ते म्हणाले, अजित पवार यांच्यावर काय अन्याय झाला आहे, सत्ता त्यांच्या हातात आहे. अनेक वेळा ते राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले असून युगेंद्र पवार तरुण मुलगा असून त्याकडे अद्याप कोणतंही राजकीय पद नाही. त्यामुळे अन्याय कोणावर व कोणाकडून झाला, सुप्रिया सुळे यांना बारामतीकरांनी चौथ्यांदा संसदेत पाठवलं, यातच मला समाधान आहे. पुढे ते बोलताना म्हणाले, महाराष्ट्राचं भवितव्य नागरिकांच्या मताच्या रूपात आज पार पडत असून मतदान हक्क सर्वांनी बजावला पाहिजे. लोकसभा निवडणुकीवेळी राज्याचे मतदान 67% होते, तर ईशान्य भारतात छोटी छोटी राज्ये 70-75% पुढे गेली होती. राज्याने मतदानात मागे राहणं योग्य नाही. त्यामुळे जनतेला माझं आव्हान आहे की त्यांना जो योग्य उमेदवार वाटतो त्याला मतदान करा. राज्यात नेहमी मतदान शांततेत होतं. नागपूर येथे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर झालेला यंदाचा हल्ला अस्वस्थ करणारा होता. असे प्रकार राज्यात घडले नाही पाहिजेत. खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर बिटकॉईन घोटाळाबाबत आरोप झाले, त्यासंदर्भात पवार म्हणाले, ज्या माजी IPS अधिकारी आणि बिटकॉईन घोटाळ्यातील आरोपीने हे केले ते 1 वर्ष कारागृहात राहून आले आहेत. त्यांची नोंद घेणे गरजेचे नाही. भाजप आणि त्यांचा प्रचार हा किती खालच्या पातळीचा गेलेला आहे हे यातून दिसतं. 23 नोव्हेंबर रोजी राज्यात सत्ता परिवर्तन होईल आणि मतदार यंदा निवडणुकीत आघाडीला साथ देईल. मी काही ज्योतिषी नाही, पण आम्हाला बहुमत मिळावं असं वाटतं.
बिटकॉईन घोटाळा गंभीर असून त्याची सत्यता तपासली पाहिजे. माजी IPS अधिकारी रवींद्र पाटील यांनी केलेल्या आरोपाची चौकशी होणं गरजेचं आहे. हा गुन्हा सिद्ध झाल्यास महाराष्ट्रातील सर्वात मोठा घोटाळा हा असेल. जे भ्रष्टाचारावर बोलतात आणि जे समोरच्याला शिकवतात त्यावेळी आपणास ती नैतिकता होती का याबाबत विचार करणं गरजेचं आहे. आज मी कुटुंबासोबत मतदान केलं असून सत्ता असताना आम्ही जे काम केलं त्यानुसार आम्ही मतदार यांच्यापर्यंत पोहोचलो आहे. जनता आमच्यासोबत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जनतेचा कल हा महायुतीच्या बाजूने आहे. 58 पैकी 45 मतदारसंघात महायुतीचा विजय होईल आणि राज्यात महायुतीचं सरकार येईल असं मत केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केलं. मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, नागरिकांनी मतदान नक्कीच करावं यासाठी आग्रही मी आज धरला. राजकीय क्षेत्रात जाऊन सामाजिक काम करणे हा संस्कार आमच्यावर असून त्यानुसार काम करतो. सामाजिक कामाच्या माध्यमातून अनेक नागरिकांपर्यंत मतदारसंघात मागील 5 वर्षात पोहोचलो. मागील निवडणुकीत निवडणुकीपूर्वी तयारी करण्यास वेळ नव्हता, परंतु यंदा तो वेळ मिळाला. शिरूर मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे म्हणाले, राज्याचा स्वाभिमान राखण्यासाठी मी मतदान केलं असून महाराष्ट्राचा अभिमान आणि स्वाभिमान राखण्याकरिता सर्वांनी मतदान करावं. महाराष्ट्रात निवडणूक जिंकता येत नाही हे भाजपच्या लक्षात आल्याने राज्याचा स्वाभिमान खरेदी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्र त्यांच्या हाती सोपवला की गुजरातची गुलामगिरी होऊन रोजगार तिकडे जातात. राज्यातील जनतेने स्वाभिमान कसा राखायचा याचा निर्णय घेतला आहे. जनतेला गद्दारी आवडत नाही. राजकीय घडामोडी वेगवेगळ्या प्रकारे झाल्या असून त्यातून मतदारांचा अपमान झाला आहे. शेतकरी, युवक, महिला यांच्यात नाराजी आहे. त्यामुळे सुरक्षित हातात जनतेला सत्ता सोपवायची आहे. महाविकास आघाडीची सत्ता राज्यात येईल आणि 160 ते 170 जागा निवडून येतील. खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर बिनबुडाचे आरोप करून भाजप रडीचा डाव खेळत आहे. नवी मुंबईत मतदान केंद्राबाहेर एका वाहनात राउटरसारखे दिसणारे इलेक्ट्रॉनिक सामान आढळून आलं. नेरूळमधील शिवाजीनगर तुर्भे येथे एका मतदान केंद्राजवळ हे राउटर आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. EVM machine हॅकिंगसाठी हे राउटर आणल्याची राजकीय पक्षांना शंका होती. याबाबत तुर्भे पोलिसांनी तपास करून सत्य समोर आणलं आहे. सदरील सामान हे मोबाईल कंपन्यांचं असल्याचं पोलिसांनी सांगितलं. तर दुसरीकडे धुळे जिल्ह्यात एका कंटेनरमध्ये 94 कोटी 68 लाख रुपयांच्या 10,000 चांदीच्या विटा आढळल्या आहेत. राज्यात 288 विधानसभेच्या जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. या दरम्यान नेरूळच्या शिवाजीनगर मतदान केंद्रावर एका गाडीत काही इंटरनेटचे 5 राउटर आणि इतर काही इलेक्ट्रॉनिक सामान संशयास्पदरित्या आढळलं. या सामानाकडे पाहून ते हॅकिंगचे असल्याचं दिसत होतं. माहिती मिळताच तुर्भे पोलिसांनी सदरील वाहन ताब्यात घेतलं. त्यानंतर हे इलेक्ट्रॉनिक सामान कोणी आणि कशासाठी आणलं होतं याचा तपास केला. मतदान केंद्राबाहेरच हे वाहन उभे असल्यानं संबंधित सामान EVM machine हॅकिंगसाठी आणलं का अशी राजकीय पक्षांना शंका होती. मात्र सापडलेले सामान हे शिवाजीनगरमधील मोबाईल टॉवर योग्यरित्या सुरू आहेत का हे चेक करण्यासाठी सिस्टीम असल्याची माहिती तुर्भे पोलिसांकडून देण्यात आली. दुसरीकडे धुळ्यात एका कंटेनरमध्ये 10,000 चांदीच्या विटा सापडल्या आहेत. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात थाळनेर पोलिसांनी या कंटेनरची तपासणी केली असता त्यात चांदीच्या विटा आढळून आल्या. या 10,000 चांदीच्या विटांची किंमत 94 कोटी 68 लाख रुपये आहे. सदरच्या चांदीच्या विटा या HDFC बँकेच्या असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून या विटांची चौकशी सुरू आहे.
मी दाव्याने सांगतो, मनसेशिवाय राज्यात सत्ता स्थापन होणार नाही. मी लोकांपर्यंत पोहोचलो आहे. मी डोअर टू डोअर प्रचार केला आहे. मला जे करायचं आहे ते मी लोकांपर्यंत पोहोचवलं आहे, असं म्हणत मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी सूचक विधान केलं आहे. अमित ठाकरे पुढे बोलताना म्हणाले, आज सुट्टी आहे असं समजू नका, तर घराबाहेर पडत आपलं शहर आणि राज्य सुधारावं म्हणून मतदान करायला हवं, असंही त्यांनी म्हटलं. मी सदा सरवणकर यांना शुभेच्छा दिल्या. मी देवाकडे काही मागत नाही, कारण देव कायम माझ्या पाठीशी आहे. अमित ठाकरे म्हणाले की मी जसे 100% प्रयत्न केले आहेत तसेच त्यांनीही केले असतील, त्यामुळे त्यांना शुभेच्छा आहेत. बोलता बोलता सरवणकरांच्या छातीवरील धनुष्यबाणाचा बॅच उलटा असल्याचं अमित ठाकरेंच्या लक्षात आलं. त्यांच्या लक्षात येताच त्यांनी तो सरळ केला. आमच्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस असल्याचं राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी म्हटलं आहे. अमित ठाकरे यांच्या रूपाने मतदारसंघाला एक चांगला उमेदवार लोकांना मिळाला, याचा आनंद त्यांना वाटत असल्याचा दावा देखील त्यांनी केला. त्यामुळेच येथील मतदार हे आमच्यासाठी संवाद साधत असल्याचं त्यांनी म्हटलं. राज ठाकरे आणि शर्मिला ठाकरे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. माहीम मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळत आहे. मतदारसंघात मनसेकडून अमित राज ठाकरे, महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे सदानंद सरवणकर आणि शिवसेना ठाकरे गटाकडून महेश सावंत निवडणुकीच्या रिंगणात आहेत. देशातील आणि महाराष्ट्रातील निवडणुकांमध्ये भाजप काय करतं हे विरारमधील प्रकरणामुळे जनतेला समजलं, असं म्हणत विरारमधील प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपवर टीका केली आहे. जयंत पाटील पुढे बोलताना म्हणाले, 23 तारखेला कळेल की महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्वाभिमान जपणारा महाराष्ट्र आहे. भाजपचा राष्ट्रीय नेता पैशांसोबत सापडतो यावरून सिद्ध होतं की भाजप या निवडणुकीत काय करत आहे. हे महाराष्ट्राला खरेदी करायला निघाले आहेत. महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, महाराष्ट्र विकणार नाही. जयंत पाटील म्हणाले, आजची निवडणूक महाराष्ट्रातील शेतकरी, युवक, महिलांसाठी आणि महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आपला महाराष्ट्र धर्म हा संपूर्ण भारताला एक दिशा देतो आणि त्याच धर्माचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. म्हणूनच आपण सर्वांनी या अत्यंत निर्णायक आणि महत्त्वाच्या निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावावा आणि महाराष्ट्राला योग्य दिशा देण्याचं काम करावं. रामकृष्ण हरी, असं ट्विट जयंत पाटलांनी केलं आहे. जयंत पाटील म्हणाले, खोटे नाटक उभा करणे हे भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना विरार येथे पैशांसह पकडण्यात आलं आणि देशभरात एकच खळबळ माजली. ही खळबळ थांबवण्यासाठी सुप्रियाताईंच्या ऑडिओ क्लिपचे कुभाड रचण्यात आलं. लोकांना भाजपला ओळखलं आहे. हा पक्ष खोटा बोलणाराही आहे आणि पक्ष फोडणाराही आहे. भाजपचे लोक असे वागतात हे दुर्दैवी असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघात युगेंद्र पवार यांना बळीचा बकरा बनवण्याची टीका भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी केली आहे. शरद पवारांनी ऐन तारुण्याच्या काळात जे काही केलं नाही त्याची अपेक्षा आता त्यांच्याकडून करणं हे अन्यायकारक आहे, असा घणाघातही त्यांनी यावेळी केला. उदयनराजे भोसले म्हणाले, बारामती विधानसभा मतदारसंघात पुतण्या युगेंद्र पवार यांनी आपले काका अजित पवार यांना आव्हान दिलं आहे, पण तिथे अजित पवारांनी जोरदार काम केलं आहे. याउलट युगेंद्रने परदेशात दिवस काढलेत. त्याने आता तिथंच आपलं आयुष्य काढावं. ज्यावेळी काम करण्याची गरज होती तेव्हा त्यांनी काहीही केलं नाही. पवारांनी यावेळी युगेंद्र पवार यांना तिथे बळीचा बकरा म्हणून उभं केलं आहे.
शरद पवार आता आपल्याशी गद्दारी केल्याचा आरोप करत आहेत, पण त्यांनी त्यांच्या 55 ते 60 वर्षांच्या काळात अनेक घोषणा केल्या, पण त्याची पूर्तता केली नाही. ही सुद्धा एक मोठी गद्दारीच आहे. गद्दारी कुणी केली असेल तर ती काँग्रेस, पवार आणि या लोकांनी केली. त्यांनी लोकांच्या भावनांचा खेळ केला, त्यामुळे खरे गद्दार तेच आहेत. शिवाजी महाराजांची सर्वधर्म समभावाची भावना होती. लोकांचा राज्यकारभारातील सहभाग वाढवण्याचा विचार शिवरायांनी मांडला, पण काँग्रेसच्या सरकारांनी 60 वर्षात शेतकरी, लष्करी जवान, महिला, तरुण यांच्याविषयी त्यांनी कोणतंही धोरण राबवलं नाही. पण मागील 10 वर्षात मोदींच्या नेतृत्वात देशात चांगलं सरकार आलं. त्यांनी छत्रपतींच्या विचारांना अभिप्रेत असणाऱ्या घोषणा केल्या आणि त्या आचरणातही आणल्या, असंही उदयनराजे भोसले म्हणाले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महाराष्ट्र निवडणुकीत बिटकॉईनच्या वापराविषयी भाजपने केलेला आरोप जोरकसपणे फेटाळून लावला आहे. भाजपने रवींद्र पाटील नामक जो IPS अधिकारी उभा केला आहे तो मुळात IPSच नाही, तो एक तोतया आहे. मी एका शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे मला हे बिटकॉईन प्रकरण समजत नाही. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून मानहानीची नोटीसही बजावण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत पुण्यातील माजी पोलीस अधिकारी रवींद्र पाटील यांच्या आरोपाने खळबळ उडाली. रवींद्र पाटील यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर निवडणुकीत परकीय चलन आणि बिटकॉईनचा वापर केल्याचा आरोप केला. भाजपा खासदार आणि प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी मंगळवारी रात्री एका पत्रकार परिषदेत हा आरोप केला. तसेच यासंबंधीचे कॉल रेकॉर्डिंग आणि व्हॉट्सअप चॅट्सचे स्क्रीनशॉटही दाखवले. भाजपच्या या आरोपांमुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजली असताना स्वतः नाना पटोले यांनी यावर आपलं स्पष्टीकरण दिलंय. नाना पटोले पत्रकारांशी बोलताना म्हणाले, भाजपने रवींद्र पाटील नामक जो IPS अधिकारी आणला आहे तो मुळातच IPS नाही. भाजप स्वतःच एक तोतया पार्टी आहे. हा पक्ष आता एका खोटारडा आणि जुमले पार्टी बनला आहे. निवडणुकीच्या पूर्वसंध्येला एका तोतया अधिकाऱ्याला आणून असे घाणेरडे कृत्य करणं हे भाजपला शोभत नाही. हा अधिकारी स्वतः तुरुंगात होता. त्यांनी जो कथित ऑडिओ व्हायरल केला आहे त्यात माझा आवाजही नाही. मी एक शेतकरी माणूस आहे. बिटकॉईनचा कोणताही प्रकार मला माहीत नाही. माझा कधी त्यांच्याशी संबंधही आला नाही. मी याविषयी कायदेशीर नोटीस बजावली आहे. काल FIRही दाखल केला आहे. त्यांच्यावर मानहानीचा दावा देखील दाखल केला जाईल. सुधांशु त्रिवेदी असो किंवा रवींद्र पाटील असो, त्यांना मानहानीची नोटीस बजावली जाईल.